प्रभाग क्रमांक 22 मधील लिमयेवाडी परिसरात 19,48,000 रुपये खर्चित ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका नागरी स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूची विशिष्ट नागरिक सेवा आणि सुविधा पुरवणं 2024-25 अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 22 मधील लिमयेवाडी परिसरात 19,48,639 रुपये खर्चित ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, नितीन जाधव, दीपक जाधव, किशोर जाधव, अनिल गायकवाड, अशोक पुजारी जाधव, प्रवीण जाधव, बाळकृष्ण जाधव, अनुप उपाडे, अंबादास गायकवाड, शिवा जाधव, सिद्धार्थ जाधव, कमलाबाई गायकवाड, रेश्मा जाधव, सुनीता मावशी, भाग्यलक्ष्मी, गंगूबाई जाधव, रेखा जाधव, सोनाली जाधव, नसरीन पटेल, रसिका कसबे, सुरेखा गायकवाड, सरस्वती गायकवाड, ज्योती गायकवाड, स्नेहल जाधव, सरिता शर्मा, रेणू गायकवाड, मंगल गायकवाड, विद्या डेव्हिड, गीता जाधव, कोमल उपाडे, गंगाबाई उपाडे, लता जाधव, अनिता माने, नयुमा शेख, रमजान शेख, जुबेदा शेख, मदिना शेख, सुधा गायकवाड, अंबाबाई जाधव आदींची उपस्थिती होती.
सेटलमेंट आपल्या इथं नगरसेवक किसन भाऊ दादा यांनी आणि नागेशांना गायकवाड यांनी डेरणीचं कामं करायला लागले, तर आम्ही सगळं खुश आहे. आणि 25-30 वर्षापासून हे कोणीच केले नाही, तर लई आम्ही सगळीकडे तक्रार केलो, मांडलो, मच्छर वगैरे करून इथं फार लेकरं वगैरे सगळे आजारी पडत होते. आम्हाला हे सगळं कामं करायला लागलेत म्हणून खुश आहे सगळं.
ची समस्या 40 ते 50 वर्षापूर्वीपासून इथे होती आणि इथं त्रास होतो लोकांना. एक प्रत्येक पावसाळ्यामध्ये ड्रेनेजचं चेंबर हे भरून सगळं पाणी वाहून जात होते. त्यामुळे आता ही समस्या नगरसेवक किसन भाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांच्या वतीने काम करून देण्यात येत आहे.
अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात सातत्यानं आमच्या सगळ्या माता भगिनी असतील, आमचे तरुण सहकारी असतील, ज्येष्ठ बांधव असतील, ते सातत्यानं मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही सदस्यांना सातत्यानं ड्रेनेजच्या समस्येबद्दल सांगत होते. प्रत्यक्ष रूपात आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत नगरोत्थान योजनेअंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून आणि आम्ही दोघं नगरसेवक, मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशाना गायकवाड असेल, आमच्या दोघांच्याही विशेष प्रयत्नातून जवळपास 25 लाख रुपयाचं ड्रेनेज लाईनच्या निधीची तरतूद आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.